महाकाली प्रसन्न संजय दर्डे कोट, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी यांचा सोन्या आणि राजा आला. अनिल शिंदे, जाऊ दे जोरात, जाऊ दे, वाढव. बघा कशी बैल पळतात, गावठी गटातली बैल आहेत. आसगे पंचक्रोशी शेतकरी मंडळ आसगे यांनी आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य राज्यस्तरीय मैदान आणि या मैदानाचा गावठी बैलांचा फेरा चालू आहे. 9 नंबरची जोडी बघा काय वेगात गेला आणि वेगात आला. वा, सुंदर गाडी पळते, हरण्या आणि पक्षाची गाडी.
हॅलो, या ठिकाणी भारतीय जनता पार्टी चे तालुका अध्यक्ष, सन्माननीय नवनिर्वाचित तालुका अध्यक्ष
1:33.
ज्याला हेडमास्तर ही पदवी मिळाली तो केळवलीकरांचा हेडमास्तर हरण्या आला उजवीकडे पळायला आणि डावीकडे आला त्याच्या जोडीला पळायला पक्षा. बघा कशी सुट्टी झाली, सुंदर अशी जोडी पळते. ड्रायव्हर सुद्धा रणमशीन आहे. जाऊ दे जोरात. यानंतर जोडी नंबर 11 यश संदीप खानविलकर गोविळ. जोडी पुढे घ्या. गोविळवाले खानविलकर पहिले पुढे येऊ द्या. 11 नंबरची जोडी पुढे घ्या. अतिशय सुंदर असं हे कोकणातल्या तांबड्या मातीतलं मैदान आपण पाहतोय. आसगे गावामध्ये विविध प्रकारच्या स्पर्धा होतात, त्यातलंच हे सुंदर असं बैलगाडा शर्यतीचं मैदान आहे. खूप मेहनतीनं तयार केलेलं मैदान आहे. जोडी गेली आणि जोडी आली बघा. केळवलीकरांचा हेडमास्टर हरण्या या वयात सुद्धा बघा कसा पळतोय. सुंदर नामांकित असा बैल आहे, ज्याच्या हाताखाली अनेक बैल तयार झाली, तो हरण्या पळतोय. ड्रायव्हर आहे बाली महाडिक केळवलीकर.
लाल शालवाले.
कशाला आडवी येत आहे? कोण वाकून बघतोय? हा वाकून बघायचा खेळ नाही. चल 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 चल, वाढव वाढव वाढव, येऊ दे जोरात.
चल गेला.
सुंदर.
1:59.47.
सुंदर अशी जोडी आहे. गोविलकरांचा जादू आणि मोर्या आला. जादू काही जादू दाखवतो का बघूया. बारकी वासरे, बारका ड्रायव्हर बघा जरा, या ड्रायव्हर साठी टाळ्या होऊया. एवढंच लेकरू आहे.
आला आला बघा, अंतिम टप्प्यात आलाय. एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा या ड्रायव्हरचं. या उन्हात सुद्धा बघा कशी बैल पळवतोय. सुंदर. हा हा, बघा कसं स्टेअरिंग टाकले. हान लेका हान, हाय शाबास. हा, हा, हा.
हा, शाबास.
जोडीचा ड्रायव्हर गुलाल किंग छोट्या जाधव कोसुमवाला. जाऊ दे जोरात, शिट्टी वाजली, जोडी सुटली. सुंदर अशी जोडी पळते बघा. आणि आता मात्र पिकअप घेतला. हो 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 हो, जबरदस्त, अतिशय सुंदर बैल पळतायत आणि सुंदर बैलांचा सुंदर असा ड्रायव्हर आहे तो छोट्या जाधव. जोडी बघा काय वेगात येते, सुंदर वेग लागलाय, पण कुठेतरी गती भरकटली.
1:39.12.
एक काळा एक पांढरा आहे. जोडीचा ड्रायव्हर परत एकदा अनिकेत. लांजा तालुक्यातल्याच गावठी जोडी आज या मैदानावर पळणार आहेत. शिट्टी वाजली, जोडी सुटली. केळंबेकरांचा बकासूर आणि राणा पळतोय. रॅलिंग जवळ उभे असलेले प्रेक्षक स्वतःची काळजी घ्या, नंतर म्हणू नका आम्हाला सांगितलं नव्हतं. गोविलकरांची गावठी गटातली आनमान आणि शान, निशान आणि पिंट्या येतोय. ड्रायव्हर असणारे अनिल शिंदे आणि सुट्टी करायला येतोय हसोळ कोण गावचा सुपुत्र, ज्यांचा आज वाढदिवस आहे, आमचे परममित्र भाई कानडे. तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज भाईंचा वाढदिवस. भाई या ठिकाणी सुट्टी मेकर म्हणून आले. बघूया ही जोडी भाईंना वाढदिवसाची एक नंबर घेऊन गिफ्ट देणार का? नामांकित जोडी आहे, फक्त आज ड्रायव्हर बदललाय. जाऊ दे जोरात. ए पिंट्या! हा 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 हा, ज्या जोडीने आतापर्यंत शेकड्यानं गुलाल घेतले अशी नामांकित जोडी पळते, पिंट्या आणि निशान. अनिल दादा शिंदे एक नामांकित ड्रायव्हर या ठिकाणी आपली कला आजमावतोय. बघा कसं या ठिकाणी स्टेअरिंग टाकले, कोण कोणाला कमी नाही. जबरदस्त जोडी पळते आणि या मैदानातला हा 15 नंबरचा फेरा.
1:25.39.
1 मिनिट 25 सेकंद आणि 39 पॉईंट. मला वाटतं भाई कानडेना वाढदिवसात कुवेकरांचा मने आणि बटर आला. परत एकदा पोलीस पाटील अवधूत रामाने ड्रायव्हर.
पाटील इकडे बघा.
जाऊ द्या जोरात पोलीस पाटील, काय जाऊ दे. सुंदर जोडी पडते, जबरदस्त वेग लागलाय. आता खऱ्या अर्थानं धुरळा उडायला लागलाय. चला, पहिल्या 10 घाटी जोड्या तयार झाल्या का? घाटीवाले तुम्हाला सुद्धा अजिबात वेळ दिला जाणार नाही. साहिल गुरव कुवेकरांचा मण्या आणि बटर पळतोय.
टाक उजवीला हँडल टाक.
दोन्ही बैलांना ठोकतोय बाया कसा पोलीस पाटील. येऊ दे जोरात. हा हा, जबरदस्त, सुंदर.
1:52:59.
शिट्टी वाजली, जोडी सुटली. चंदर आणि मुरलीची जोडी बघा काय वेग घेतलाय. 1 मिनिट आणि 25 सेकंदाचा रेकॉर्ड ब्रेक करणार का? आला देवधेकरांचा घरचा साज आला चंदर आणि मुरली. सुंदर.
1:31:59.
सिद्धू गोपाळ या ठिकाणी केळंबेकरांच्या बैलांना गुलाल घेणार का? शंभू आणि पिंट्या, जबरदस्त जोडी आहे. सुंदर अशी जोडी सुटली आहे. नामांकित ड्रायव्हर सिद्धू गोपाळ जोडी पळवतोय. शित्तूरकर ड्रायव्हर बाळकृष्ण सकपाळ आपली वाट पाहतात. राजा शित्तूरकर ड्रायव्हर सकपाळांना बेटा आली बघा. तो ड्रायव्हरच पळतोय पाठीकडनं, पळू दे त्याला मोबाईल.
हा बरोबर होता.
सुंदर. वेळ सांगा.
1:39:09.
1 मिनिट 39 सेकंद 09. ही 20 नंबर आली का? संजय दर्डे कोट. ठीक आहे, या 20 नंबर सोडा. एक नामांकित ड्रायव्हर अवधूत रामाने. चाल जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. सुंदर अशी जोडीची सुट्टी झाली आहे. बघूया किती वेळ घेतोय. तत्पूर्वी सगळ्यांसाठी खुशखबर आहे. श्री महालक्ष्मी मंदिर भांबेड वर्धापन दिनानिमित्त बुधवार दिनांक 30 एप्रिल 2025, ठिकाण श्री महालक्ष्मी मंदिर भांबेड, राज्यस्तरीय भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. जिल्हा स्तरावर 12,000चं पहिलं बक्षीस आहे. राज्यस्तरावर 21,000, 15,000, 10,000, 9,000 आणि 7,000. जिल्हा स्तराला 12, 10, 7, 6, 5, 3 आणि तालुका स्तराला 7, 6, 5, 4, 3, 2, 1 अशी भव्य दिव्य बक्षिसं लावलेली आहेत. 30 एप्रिलला भांबेडमध्ये.
या मैदानातला गावठी गटातला एक नंबरचा मानकरी. 1 मिनिट 25 सेकंद 39 पॉईंट मध्ये पळालेली जोडी दत्तसाई कन्स्ट्रक्शन प्रशांत झोडे गोविळ यांचा निशान आणि पिंट्या एक नंबरचे मानकरी. सर्व विजेत्या जोडीच्या चालकांचं मालकांचं अभिनंदन. जोडी येते मैदानात सर्जा आणि बैजा. जोडीचा ड्रायव्हर आहे राज कदम आणि सिद्धू गोपाळ, दोन्हीही नामांकित ड्रायव्हर. जगन्नाथ बाळकृष्ण कदम हरपुडेकरांचा घरचा साज येतोय. ओ बैजा! सुंदर अशी बैलांची सुट्टी झाली. दोन्ही नामांकित ड्रायव्हर आहेत राज कदम आणि सिद्धू गोपाळ. अतिशय जबरदस्त गती लागली आहे. बघा कसा धुरळा उडतोय. 2 नंबरचा फेरा खाली पळायला गेला. जगन्नाथ बाळकृष्ण कदम हरपुडेकरांचा सर्जा आणि बैजा पळते. बघा कसा पळतोय सर्जा आणि त्याच्या जोडीला बैजा. नामांकित ड्रायव्हर राज कदम देवरुखवाला सुंदर अशी जोडी पळवतोय. अतिशय सुंदर अंतिम टप्प्यामध्ये बघा का बैलाची गती वाढली आहे. आहा, जबरदस्त सुंदर.
1:27:50.
1 मिनिट 27 सेकंद आणि 50 पॉईंट. अप्रतिम जोडी पळाली सर्जा आणि सरदार. एक जबरदस्त जोडी आहे बघा, दोन्ही ब्लॅक टायगर मैदानात.
उत्तम भाऊ, रिव्हर्स टाकू नका.
उत्तम भाऊ चव्हाण बऱ्याच दिवसानं आज या ठिकाणी छकड्यात बसलेला बघतोय मी. एक नामांकित ड्रायव्हर आहे.
जरा बैल करा, याला इकडे घ्या ना, गोऱ्याला इकडे घ्या. हा.
शिट्टी वाजली, जोडी सुटली. बघूया आता या ठिकाणी सरदार काय करतो. उत्तम भाऊचं ड्रायव्हिंग आहे, बराच अनुभवी असा हा ड्रायव्हर आहे शाहूवाडी पट्ट्यातला. आज या ठिकाणी आज यातल्या मैदानावर किती वेळ नोंदवतोय. आणि बघा सर्जा आणि सरदारचा साज.
ए, मागावा, ए.
विजय चव्हाण आजगेकरांचा घरचा साज. अतिशय सुंदर मथुरची कॉपी आहे बघा.
1:16:60.
07 की 60?
60.
60.
60.
1:16:60. सोन्या आणि सरदार आला मैदानात.
पुढे आहे. थांब, बघूया.
शिट्टी वाजली, जोडी सुटली. सुरेख असा पिकअप घेतलाय सुरुवातीला. चौफेर उधळलेली जोडी आहे. बघूया आज या मैदानावर काय होणार.
वेगानं गेला त्या वेगानं आला, नवे नवे त्याच्यापेक्षा डबल वेगानं आला. बघा कसा पळतोय, कशी लढत चालू आहे, जबरदस्त. अंतिम टप्प्यामध्ये आलेला उत्तम भाऊ चव्हाण सुरेख जोडी पळवतोय. येऊ दे जोरात, अतिशय सुंदर.
1:21:19.
अतिशय सुंदर जोडी पळते बघा. नामांकित जोडी आणि नामांकित ड्रायव्हर आज या ठिकाणी या मैदानात पळतोय. मिलिंद मनोहर गांधी वीरवलीकरांचा घरचा साज पळतोय. वादळ पळतोय.
बघा.
प्रेक्षक हो बाजूला व्हा, सहकार्य करा.
परत परत सांगायला लागतंय.
सुंदर जोडी पळते बघा. बघूया 1:16चा रेकॉर्ड ब्रेक होणार का? जबरदस्त पळतोय तो वादळ आणि वशा गांधींचा घरचा साज पळतोय. सुंदर जोडी पळते. अंतिम टप्प्यामध्ये आलेली जोडी आहे. अतिशय सुंदर वेग लागलाय. वाढव वाढव. तुमच्या कानाची भूक बुजली की काय? काय सांगतोय मला फक्त रॅलिंगच्या आतमध्ये कुणी पळायचं नाही.
1:22:39.
1:22:39 का? सावकार आणि कोण आहे? वजीर. सावकार आणि वजीर. आई नवलाई देव प्रसन्न देवदे, अर्थातच भाई कानडे. सुंदर अशी थाप पडले या ठिकाणी तेजू पडेलकर. अतिशय सुंदर जोडी पळवतोय. सुंदर जोडी बघूया. तेजू का हात म्हणजे हात नाही तर हातोडा आहे. अनेक मैदान त्या ड्रायव्हरनं गाजवले. असा नामांकित ड्रायव्हर आता दाखल झालाय. आल्या आल्या छकड्यात पाय ठेवला. वेगानं जोडी आली, जोडी आली समोरच्या पेक्षा बाजूला. ओ निकाल रेषेवरची वाकी मागे. जबरदस्त जोडी पळते बघा या ठिकाणी. वजीर आणि सावकार पळतोय. अंतिम टप्प्यात तेजू आणि देवा. सुंदर.
1:43:34.
1 मिनिट 43 सेकंद आणि 34 पॉईंट. आणि उजवीकडे आला पब्लिकचं भिताड शाहीर, नामांकित ड्रायव्हर उत्तम भाऊ चव्हाण ही जोडी पळवणार. शेट्टी वाजली, जोडी सुटली. परत एकदा सुंदर आणि नामांकित अशी जोडी या ठिकाणी पळते. ओ जोडी आली बघा. पंच आधी तिकडे लक्ष द्या. जोडी आली तिकडे लक्ष द्या. पंच जोडी आली तिकडे लक्ष द्या. आले बघा अंतिम टप्प्यात जोडी आले. थांबा जरा, लक्ष जोडीकडे द्या. 1:17:55. बांबेडकरांचा घरचा साज आला. उजवीकडे सोन्या, डावीकडे पाखऱ्या.
ए सोन्या! अतिशय जबरदस्त सुट्टी झाली. आंबेडकरांचा साज पळतो सोन्या आणि पाखऱ्या. सुंदर अशी गाडी पळाली. अजूनपर्यंत 1:16चा रेकॉर्ड आहे. 2 नंबरला 1:17 वाला आहे. उघड्या डोळ्याने मैदान बघताय तरी सुद्धा मोबाईलचे कॅमेरे घेऊन पुढे आडवी.
चला मागवा, हे भाऊसाहेब मागवा चला तुम्ही पण मागवा.
कोणाला नेऊन शूटिंग दाखवायचे कोणास ठाऊक.
मागवा, तुम्ही मागवा.
स्वतः बघायला आले, संध्याकाळी शूटिंग कोणाला तरी दाखवायचे असणार. सुंदर जोडी पळाली.
1:14:50.
1 मिनिट 14 सेकंद आणि 50. सुंदर अशी जोडी आहे. सुंदर आणि सज्जाची जोडी प्रीत सानवी किरवे भोंडे. एक रंगी एक शिंगी अशी सुंदर जोडी बघूया. संगमेश्वर तालुक्यातनं आलेली जोडी आहे. राज्यस्तरीय मैदानासाठी धावते. रेकॉर्ड झालाय तो 1:14:50. आली बघा जोडी आली.
उचल उचल उचल, उजवीला उचल.
भोंडेकरांचा साज आला सुंदर आणि सज्जा. ड्रायव्हर बघा खाली उतरून धावतोय.
1:30:35.
1 मिनिट 30 सेकंद 35 पॉईंट. 14 नंबर आत्माराम गणपत राऊत सोनवडेकरांचा गणे आणि वजीर. सुंदर अशी सुट्टी झाली. पाटणा लावणारे प्रत्येक मैदानात पहिल्या 3 मध्ये गुलाल हा घेणारच असा इतिहास आहे तो महिपती पाटलाचा. आला बघा गण्या आणि वजीर आला. सुंदर.
1:13:79.
1:13:79. सुर्वे मयूर सुर्वे पाली रत्नागिरीकरांचा शंभू आणि चिमण्या. उजवीकडे शंभू, डावीकडे चिमण्या. पाली रत्नागिरी आपण तयार राहायचंय. शंभू सुंदर अशी सुट्टी झाली. चिमण्या पळतोय बघा कसे कान टवकारतोय. सुंदर जोडी आहे. चिमण्या आणि शंभू आला. उजवीकडे पळतोय शंभू, डावीकडे पळतोय चिमण्या. जोडीचा ड्रायव्हर राजा शित्तूरकर.
उचल भरायला उचल.
1:20:72.
1 minute 20 second 72 point. जणांना माहित आहे 72 पॉईंट. जणांना माहित आहे सावकार म्हटलं की लाडक्या हे नाव येणार, पण आज लाडक्या नाही तर लाडक्याच्या जागेवर येतोय तो राया. जोडीचा ड्रायव्हर अनिल आणि विहान. बघूया काय करतो सावकार आणि राया. सुट्टी झाली, थोडीशी गडबड झाली. सावकार एकटा गाडी वळतोय. लाडक्याच्या जागेवर रायाला आणलंय. आज राया सावकारला साथ देणार का बघूया. आला बघा सावकार आला. दुसरा ड्रायव्हर बघा खाली उतरून बैलाला पळवतोय. विहान जाधव जो जबरदस्त असा कबड्डीपटू सुद्धा आहे. आता मात्र गती घेतली बैलानं. सुंदर.
1:29:13.
1:29:13. कशेळी रत्नागिरीकर दुनियादारी ग्रुपच्या नावावर जोडी पळते. ड्रायव्हर अर्थातच महिपती पाटील. या जोडीकडून या मैदानावर 6 ते 7 सेकंदाची अपेक्षा आहे. बघूया काय होणार. जाऊ दे जोरात. सुंदर अशी सुट्टी झाली, जबरदस्त गती लागली. हा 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 हा, अप्रतिम. आता मात्र खऱ्या अर्थानं धुरळा उडायला लागलाय. जबरदस्त वेग आहे मैदानावर, चुरस होणार. आला आला शंभू आणि गजा आला. समोर आडवे उभे असलेले बाजूला व्हा.
त्याला मागे व्हा ना.
बघा कसा गती लागली. सुंदर अशी जोडी पळते, अतिशय सुंदर.
1:08:59.
1:8:59. काही जाणकारांचा अंदाज होता 6 किंवा 7 सेकंदात येईल, पण 8वा सेकंद लागला. हरकत नाही, जाणकार हे जाणकार असतात. जोडी आतापर्यंत पळालेल्या जोड्यांमध्ये 1 नंबरवर आलेली आहे. ते करायला स्वतः देसाई आणि बबनदादा जोरे, एक नामांकित ड्रायव्हर.
हा.
डावीकडे घुंगरू आणि उजवीकडे सोन्या. ए सोन्या! अतिशय जबरदस्त गती लागले. बघा कशी बैल पळताय. नामांकित ड्रायव्हर आहे आणि नामांकित जोडी आहे. बघा घुंगरू आणि सोन्याला नामांकित ड्रायव्हर महिपती बघा कसा हँडल टाकतोय. जबरदस्त वेग घेतलाय. अंतिम टप्प्यामध्ये आलेली गाडी. ओहो, जबरदस्त सुंदर.
1.0941.
1 मिनिट 9 सेकंद 09 सेकंद 41 पॉईंट. अजून अतिशय जबरदस्त गती लागली आहे, जबरदस्त गती लागली. ही जोडी बहुतेक सातबाऱ्यात येणार असं वाटतंय. सुंदर जोडी पळते चेतक आणि बलराम. जोडी गेली, जोडी आली सुद्धा. सुंदर अशी गती लागली बघा या ठिकाणी. चेतक आणि बलराम पळतोय. उत्तम भाऊ चव्हाण सारखा नामांकित ड्रायव्हर शेवटच्या टप्प्यात येतोय. अतिशय सुंदर.
1:09:37.
1:9:37. चला घ्या पुढे घ्या. उजवीकडे येतोय चण्या आणि डावीकडे शिवा. जोडीचा ड्रायव्हर राज कदम देवरुखवाला. 41 नंबरची गाडी मैदानात आली. पुढच्या सगळ्या गाड्या झोपून ठेवा. सुंदर असे सुट्टू झाले. चण्या आणि शिवा पळतोय बघा काय गती लागले. हो, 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 पळतोय, पळणार, हो, पोरे. वा. कशाला मागणं पळताय, तुमच्या काय होणार आहे पळून? सुंदर असा या ठिकाणी परतानावर गेला सुद्धा. ज्याला गिरकी किंग म्हणून म्हटलं जातं असा परतानावर गेलाय. जबरदस्त वेग लागलाय. प्रत्येक मैदानात गुलाल घेणारा, लांजा वासियांची मन जिंकणारा हाच तो सन्या पळतोय उजवीकडं आणि डावीकडे त्याच्या जोडीला शिवा. चण्या गेला, चण्या फिरला, चण्या आला. सुंदर अशी साथ चण्याला देतोय तो शिवा. राज कदमने बघा दोन्ही बाजूला स्टेअरिंग टाकलंय. जबरदस्त बैल हाणतोय. एक नामांकित असा उदयास आलेला महिपती पाटलाचा चेला राज कदम जीवाचं नाव शिवा देतोय आणि चण्याला घेऊन येतोय. सुंदर.
1:12:68.
1:12:68. आणि आता मैदानावर येणारी जोडी, ज्या जोडीनं याच्या अगोदर सलग 7 मैदानावर पहिला नंबर घेतला, ती जोडी आज बघूया या ठिकाणी. या आठव्या मैदानावर काय करते. द्वारकानाथ पांडुरंग माने कुरचुमकरांचा शंभू आणि मोत्या आला. जोडीचा ड्रायव्हर अर्थातच महिपती. या जोडीकडून सातबाऱ्यामध्ये नाव येण्याची खूप अपेक्षा आहे. महिपती पाटील जोडी पळतोय. अतिशय सुंदर अशी गती लागली आहे. बघूया किती वेळात जोडी जाणार आणि किती वेळात परत येणार. चला आपण रॅलिंगच्या बाहेरून चला.
सुंदर अशी गती घेतली. यानंतर जोडी नंबर 47 सहदेव रामचंद्र कदम लांजा, सहदेव रामचंद्र कदम लांजावाले 47 नंबरची जोडी का पुढे. द्वारकानाथ पांडुरंग माने कुरचुम यांचा घरचा साज पळतोय शंभू आणि मोत्या. जबरदस्त वेगाची बैल आहेत. सलग 7 मैदानावर पहिला नंबर घेतलेली जोडी गेली, त्याच्या वेगाला जोडी परत आली. जबरदस्त असा वेग लागलाय. अतिशय सुंदर पळतोय तो शंभू आणि मोत्याचा साज पळतोय. बघा मैताची काय करतोय, या मैदानावर कस लागणार आहे. जबरदस्त वेगाने पळणारी बैल आणि त्यावर बसलेला मर्दाने ड्रायव्हरचा हात खेळ आहे. सुंदर.
10981.
1981.